कुठल्याही कोणाच्या दबावाखाली तुम्ही काम करत असाल ते पण चुकीचं आहे साहेब. त्यामुळे आपल्याला हात जोडून विनंती आहे, आपले संबंध असेच कायम राहावे. अधिकारी म्हणून तुम्ही काम करावं. तुम्हाला काही लागेल मदत आम्ही करू, परंतु एखाद्याला आयुष्य एक लक्षात घ्या, मी परत परत वारंवार सांगतोय की जे झालंय लोकसभेला ते विधानसभेला होता कामा नये.
आणि यामध्ये
आम्ही कुठल्याही अधिकाऱ्याला सोडणार नाही, आज तुम्हाला सांगतोय मी.
दुसरा मुद्दा असा आहे ही.
हा साहेब, होणार नाही साहेब. हे प्रत्येक जण इथे, प्रत्येक जण प्रत्येकाचं, अरे तुम्ही इथे अधिकारी म्हणून तुम्ही काम करताय ना साहेब.
हे एवढं टेकन फॉर ग्रांटेड नाही होऊ शकत. आणि सर, अजून एक गोष्ट साहेब, अजून एक गोष्ट, जो माणूस तिकडे टायपिंग एरर म्हणा किंवा त्याच्याकडनं काही चूक म्हणा, हे कोणातरी सांगण्यावरून.
हा हा सर्व कशाला तुम्ही हे करता? पेनड्राईव्ह मध्ये द्या ना साहेब, हे काय पब्लिक डॉक्युमेंट आहे,
मीटिंग आहे ती जिल्हाधिकारी यांच्याबरोबर माजी खासदार राजन विचारे यांनी आता आयोजित केली होती. त्या संदर्भात राजन विचारे यांनी
पैसे वाचवा पब्लिकचे.
सर, समोर सर.
खड्डे पडले आज सकाळपासून, तुम्ही खड्डे बुजवायचे. कलेक्टरचं काम आहे का खड्डे बुजवायचं? हा,
पाहू शकता माजी खासदार राजन विचारे यांनी जे समोर देखील एक निवेदन दिलं आहे.
आणि आम्ही तुमच्यासाठीच काम करतोय साहेब, हे लक्षात ठेवा सर्व अधिकाऱ्यांनी. हा, आम्ही सत्याची लढाई लढतोय.
बोगस मतदार याद्या ज्या आहेत पुराव्यासहित जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेले आहे. राजन
मस्के यांनी एक गुन्हा लपवला असे देखील तुम्ही याचिका केली होती.
मला वाटतं या संदर्भात तो विषय वेगळा होता, हा विषय वेगळा आहे. या ठिकाणी तुम्हाला माहिती असेल की हायकोर्टामध्ये या ठिकाणी आपण याचिका त्या ठिकाणी दाखल केलेली आहे आणि त्या याचिकेमध्ये त्यांच्यावरती त्यांनी गुन्हा लपवलेला होता आणि ते पण त्यांना सजा झालेला जो गुन्हा होता तो त्या ठिकाणी लपवला होता. त्या गुन्ह्याच्या संदर्भामध्ये त्या सजा झाल्यानंतर त्या ह्याचा अपिलात गेले आणि अपिलात गेलं असताना तो रिजेक्ट झाला, तरी सुद्धा ते लपवलं होता आणि म्हणून या संदर्भात याचिका केलेली आहे. आणि मला न्याय व्यवस्थेवरती पूर्ण विश्वास आहे की या संदर्भामध्ये न्याय प्रक्रियेमध्ये मला न्याय मिळेल.
आपण यासाठी याबाबत निवडणूक आयोगाने दाद मागणार आहेत का?
निवडणूक आयुक्ताला पत्र दिलेलं आम्ही या संदर्भात सर्व पुरावे आम्ही दिलेले, आज इथे सुद्धा दिलेले आहेत. आणि मला वाटतं मागच्या आम्ही 19 तारखेला या संदर्भामध्ये लोकसभेमध्ये झालेले दुबार नावाचं पण पत्र दिलेलं आहे. 18/4/2025 ला सुद्धा आम्ही या ठिकाणी दुसऱ्यांदा पत्र दिलेले आहे. आणि आज आम्ही या जी काल यादी प्रसिद्ध झाली ते यादी प्रसिद्ध झाल्यानंतर ते संबंध असलेली दुबार नाव या ठिकाणी आम्ही त्यांच्या निदर्शनात प्रूफ सकट दिलेले आहे. तर याच्यावरती आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेले की आम्ही या संदर्भामध्ये कारवाई करू, जे जे कोण अधिकारी याच्यामध्ये सामील असतील त्यांच्यावर सुद्धा कारवाई करू असं आम्हाला त्यांनी सांगितलेलं आहे.
साधारण ठाणे लोकसभेमध्ये किती बोगस मतदार असण्याची शक्यता आहे?
ठाणे लोकसभेमध्ये आता तुम्हाला मी सांगितलं ना, टोटल या संदर्भामध्ये जवळजवळ 1,66,990 ही त्या लोकसभेला होती. आणि आता जे आपण विधानसभेचे आपण आता जी नवीन यादी आली त्यामध्ये 1,79,000 अशी ही नावं आहेत.
सर, उद्धव ठाकरे उद्या येणार आहे, मात्र मुख्यमंत्री म्हणतात की आम्ही धर्मवीर आनंद दिघेंचा बालेकिल्ला राखलेला आहे आणि ठाकरे गटाला कुठेतरी आता या ठिकाणी पाडलेला आहे, त्यामुळे नक्कीच तुम्हाला या ठिकाणी पराभव केलेला आहे, तुम्ही इकडे लक्ष देऊ नका त्यांचं म्हणणं आहे.
काय पाडलेलं आहे? मला वाटतं त्या मुख्यमंत्र्यांनी ज्यांच्यामुळे बाळासाहेबांचं ते नाव घेतात, आमचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघेचं नाव घेतात, काल पुस्तकाचं प्रकाशन झालं, मला वाटतं अजितदादांनी त्यांना सांगितलं, शालजोडीमध्ये मारले पण ते त्यांना कळलं नसेल की तुम्ही स्वतःला कर्मयोगी म्हणता आणि त्या कर्मयोगीमध्ये तुम्ही बाळासाहेबांना विसरले, दिघे साहेबांना विसरले, धर्मवीर पिक्चरामध्ये तुम्ही तुमचं ब्रँडिंग करून घेतलंय की मी धर्मवीरांसारखा दिसतो. अरे धर्मवीरांसारखा धर्मवीर झाले पण असे परत धर्मवीर होणे नाही आणि त्यासाठी चांगलं काम करावं लागतं. ज्यांच्या ह्याच्यामध्ये गद्दारी आहे तो कधीच धर्मवीर होऊ शकत नाही किंवा कर्मवीर होऊ शकत नाही.